घर आहे आपल्या सुखाचं, शांततेचं आणि आस्थेचं केंद्र. पण जेव्हा सतत वाद, त्रास, आजार, पैसा टिकत नाही किंवा कुठलीही गोष्ट यशस्वी होत नाही, तेव्हा समजून घ्या की कदाचित घरावर बाधा असू शकते. नमस्कार, मी अनघा. माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा पाच अत्यंत परिणामकारक घरच्या घरी करता येणाऱ्या तोडग्याबद्दल, जे कोणतीही वास्तुबाधा हळूहळू कमी करू शकतात. मुख्य भाग त्यातील बाधित वास्तूवर निवडक तोडगे. त्यासाठी आपल्याला पाच उपाय करावे लागणार आहेत. त्यातला पहिला उपाय म्हणजे नित्यपूजा व पाठ. घरात दररोज सकाळी व संध्याकाळी कोणते ना कोणते स्तोत्र वाचावे. गणपती अथर्वशीर्ष, कुंजिका स्तोत्र, शिवकवच, श्री दत्तात्रय स्तोत्र, वडवानल स्तोत्र किंवा श्री रामरक्षा हे नियमित वाचल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि नकारात्मक शक्ती दूर राहतात. दुसरा मुद्दा आहे नैवेद्य दाखवा. रोजच्या जेवणाआधी वास्तुदेवतेस दररोज अन्नाचा नैवेद्य दाखवा. हा भाव अन्नाला पवित्र करतो आणि घरात सौख्य व समाधान टिकवतो. तिसरा मुद्दा आहे अमावस्येचे विशेष उपाय. प्रत्येक अमावस्येला संध्याकाळी सात वाजता मुख्य दरवाजावरून सात वेळा दहीभात उतरून घराबाहेर टाका. यामुळे घरातील नकारात्मकता हळूहळू कमी होते. चौथा मुद्दा आहे अमावस्येचा नारळ उपाय. अमावस्येच्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या आधीचा दिवस घराच्या उंबरठ्यावर उलटा नारळ ठेवा. शेंडी आतल्या दिशेने असावी आणि नंतर तो नारळ तुम्ही काय करा, फोडून टाका. हा उपाय बाधा थांबवण्यासाठी प्रभावी आहे. पाचवा उपाय म्हणजे रामरक्षा व मारुती स्तोत्राचे पाठ. दररोज संध्याकाळी देवापुढे तुपाचा दिवा लावून रामरक्षा, मारुती स्तोत्र किंवा वडवानल स्तोत्र यापैकी एखाद्याचा पाठ नक्की करा. हा आध्यात्मिक कवचासारखा काम करतो. म्हणजे रामरक्षेचे स्तोत्र किंवा मारुती स्तोत्र किंवा वडवानल स्तोत्र तर तुम्ही नियमितपणे म्हटले तर ती स्तोत्र तुमच्या शरीर कवचेसारखीच, शरीरा शरीराला जसे कवच असते तसेच ते घराला सुद्धा कवच म्हणून राहतात आणि घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करून देत नाहीत. सहावा मुद्दा आहे रक्षण मंत्र व उपाय. खास शनिवारसाठी रामचरित मानसमधील एक मंत्र खालीलप्रमाणे आहे. पवनऊ पवन कुमार खाल बन पावक ज्ञान धन जासू हृदय अगार बसही राम स्वरूप चापचर. हा मंत्र डिंकाच्या पाण्यात शेंदूर टाकून लिहा. तो कागद दरवाजावर लावा. दर शनिवारी त्याला अगरबत्ती दाखवा. यामुळे घरात पूर्वीची बाधा असली तरी ती दूर होते आणि नवीन त्रास होत नाही. प्रत्येक अमावस्येला उंबरठ्यावर गोमूत्र व हळदीचा लेप लावावा. दर रविवारी घरात गोमूत्र शिंपडावे. घरात जास्तीत जास्त तुळशी लावाव्यात. काटेरी वनस्पती लावू नयेत. त्यामुळे घरात जास्त सकारात्मकता वाढते.
घर म्हणजे केवळ भिंती नव्हे, ती आपल्या भावनांची, संस्कृतीची आणि ऊर्जा व्यवस्थेची जागा आहे. आपले घर आपणच पवित्र ठेवायचं असतं. रोजचे हे उपाय तुमच्या श्रद्धेने आणि सातत्याने केल्यास छोट्याशा घरात सुद्धा मोठं सुख नांदू शकतं. प्रयत्न करा आणि सहा महिन्यात तुम्हाला फरक जाणवेलच. या उपायामुळे तुमचं घर शांत, पवित्र आणि आनंदी होईल. हे फायदे इतरांपर्यंतही पोचवा. हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना, कुटुंबाला शेअर करा. सदर उपाय नियमित करत राहण्यासाठी अशाच उपयुक्त व्हिडिओसाठी व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन जरूर दाबा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या उपयुक्त व्हिडिओसह. तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.